नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीचे मटार सामोसे कसे करायचे ते मी दाखवित आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी पाव किलो मटार सोलून स्वच्छ पाण्यात धुवून घेतली. नंतर कुकरमधून 3 शिट्ट्या देऊन शिजून घेतली. इथे मी मालवणी वाटण गरम तवा भाजून घेतलं आहे, त्याचं मी प्रमाण सांगते. इथे मी 2 चमचे ओल्या नारळाचं खोबरं किसून घेतलं, नंतर गरम तव्यावर भाजून घेतलं. 2 चमचे सुक्या नारळाचं खोबरं किसून घेतलं, नंतर गरम तव्यावर भाजून घेतलं. एक लहान कांदा उभा बारीक चिरून घेतला, अर्धा इंच आल्याचा तुकडा बारीक चिरून घेतला, 5-6 लसणीच्या पाकळ्या घेतल्या. कांदा, आलं आणि लसूण एकत्र गरम तव्यावर घालून त्यात थोडंसं तेल घालून कांदा लालसर होईपर्यंत मी भाजून घेतला. थोडी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. 4 कढीपत्त्याची पाने घेतली आहेत. लिंबा एवढा गूळ घेतला आहे. पाव चमचा मोहरी घेतली आहे. पाव चमचा जिरं घेतलं आहे. 2 चिमूट हिंग घेतला आहे. अर्धा चमचा मालवणी मसाला घेतला आहे. पाव चमचा मीठ घेतलेला आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर गरम तव्यावर भाजून घेतलेलं हे मालवणी वाटण मी मिक्सरमधून वाटून घेत आहे. तर मी हे वाटण मिक्सरमधून छान वाटून घेतलं आहे. तर इथे मी गॅसवर टोप ठेवला आहे, तो गरम झाला आहे. आता मी फोडणीला तेल घालत आहे. 2 चमचे तेल घालत आहे. तेल थोडं गरम होऊ देऊया आपण. तेल गरम झालं आहे. आता मी मोहरी घालत आहे, जिरं घालत आहे, हिंग घालत आहे, कढीपत्त्याची पाने घालत आहे, बारीक चिरून घेतलेला कांदा घालत आहे. माफ करा, साहित्य दाखवायला विसरले. बारीक चिरून घेतलेला कांदा आणि 4 लसणीच्या पाकळ्या मी फोडणीला घातल्या आहेत. आता मिश्रण एकजीव करून घेते. आता मी मालवणी मसाला घालत आहे. मिश्रण छान एकजीव करून घेऊया. आता मिक्सरमधून वाटून घेतलेलं वाटण घालत आहे आणि मटार घालत आहे. मिश्रण छान एकजीव करून घेत आहे. लिंबा एवढा गूळ घालत आहे. चवीपुरतं इथे मी मीठ घालत आहे आणि मिश्रण छान एकजीव करून घेत आहे.
आता 2 मिनिटं आपण थांबणार आहोत. भाजी सडसडीत होईपर्यंत आपण 2 मिनिटं थांबायचं आहे. मला थोडा मालवणी मसाला जरा कमी वाटतोय म्हणून मी अर्धा चमचा मालवणी मसाला एक्स्ट्रा घालत आहे आणि मिश्रण एकजीव करून घेत आहे. आता आपण 2 मिनिटं थांबूया. तर आपली मटारची भाजी तयार आहे, छान सडसडीत झालेली आहे. आता मी कोथिंबीर घालत आहे आणि मिश्रण छान एकजीव करून घेत आहे आणि गॅस काढत आहे. आता ही भाजी थंड होऊ देऊया आपण. तर मी अर्धा तासापूर्वीच इथे मी गव्हाचे कणिक मळून ठेवले होते. जसे चपातीसाठी आपण गव्हाचे कणिक मळतो त्याच पद्धतीने इथे मी गव्हाचे कणिक मळले आहे. तर आता आपण एक गोळा घेऊया आणि पोळी अशी लाटून घेऊया आपण पोलपाटवर. गोलाकार अशी पोळी अशी आपण लाटून घ्यायची आहे. आता आपण बरोबर मधोमध चाकूने असं कापून घ्यायचं आणि आता अशी आपण सेपरेट करून घेऊया. आणि आता आपण थंड झालेली मटारची भाजी आपण अशी घालायची आहे. आणि आता आपण व्यवस्थित अशा कडा बंद करून घ्यायच्या. आता व्यवस्थित कडा अशा बंद करून घ्यायच्या. तर छान अशा कडा अशा बंद करून घेतल्या आहेत. इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं, ते गरम झालेलं आहे. आता मी सामोसे घालत आहे. आता छान आपण तळून घेऊया तेलामध्ये. तर आपले मटार सामोसे छान तळले गेलेले आहेत. आता आपण तव्यावर काढून घेऊया आणि असेच उरलेले मटार सामोसे करून घेऊया आपण. तर माझे सगळे मटार सामोसे करून झाले आहेत. तर कोकणात मालवणी लोकं अशाच पद्धतीने मटार सामोसे करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.